नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. आता मार्च अखेर सुरू झाला आहे आणि त्यामुळे सगळ्या शासकीय योजनांची अंमलबजावणी करण्याची घाई झाली आहे. वेगवेगळ्या खात्यांमध्ये ज्या काही सरकारच्या योजना आहेत त्या अलॉट करायच्या असतात. त्यासाठी प्रयत्न करणारे वर्षानुवर्ष लोक असतात आणि जो प्रामाणिक माणूस आहे, जे पात्र लोक आहेत ना, त्यांचीच मुख्य अडचण आहे, कारण बाकी मंडळी सगळ्या व्यवस्था करत असतात. पात्र मंडळींना वाटतं आपल्या सगळ्या गोष्टी नियमानुसार आहेत, सगळे निकष आहेत, पण सत्ता कोणाची हे असली तरी सत्ता असते अधिकाऱ्यांची. खरं म्हणजे एका अर्थाने अधिकारीच हे सत्ताधारी असतात आणि त्यामुळे त्यांना सगळी प्रॅक्टिस असते. दाम करी काम येड्या, दाम करी काम. पैसा टाकायचा, काम करून घ्यायचं. ते पैसे मागत नाहीत, पण तुम्ही कितीही शहाणे असा, अधिकारी वर्षानुवर्ष त्याच विभागात काम करत असल्यामुळे तो तुमच्यापेक्षा जास्त शहाणा असतो आणि त्यातल्या तो चुका दाखवत असतो. आणि मग अमुक एक कागद कसा नाही, त्याचे निकष काय आहेत, कारण रोज त्याचा तो विषय असतो आणि तुम्हाला फक्त तुमचे कागद कसे अपुरे आहेत म्हणून तो बाजूला काढतो. तुमच्यापेक्षा ज्यांचा अनुभव नाही, जे कुठंच बसत नाहीत योजनेत, अशा लोकांनी समजा पैसे दिले तर त्याचे कामं होत असतात. तुमचा पेपर फारच तुम्ही आग्रह केला तर सगळी तुमची फाईल घेतात, सबमिट करतात, वर्ण निर्णय होईल म्हणतात आणि त्यात मेका मारत असतात. म्हणजे सत्ता बदल झाली, सत्ता परिवर्तन झालं, काही चांगलं होईल असं वाटत असलं तरी प्रत्यक्षामध्ये ते तसं नसतं. अनेक ठिकाणी वर्षानुवर्ष काम करणारे जे कार्यकर्ते आहेत की जे एक आस लावून बसलेले आहेत, निष्ठेनं काम करणारे, अतिशय निकष सगळ्या गोष्टी हे करणारे, त्या कार्यकर्त्यांचीच अडचण आहे. मी कुठेही एक रुपयाची लाच देणार नाही, कारण मी सगळं नियमानुसार करतोय. मी सगळ्या गोष्टी पात्र राहून शासनाचे जे नियम आहेत त्यात माझी कुठंच अडचण नाही आहे. सगळ्या नियमाला मी पात्र आहे आणि त्यामुळं मी कुठेही पैसे न देता काम करणार असा निश्चय अनेक जण करतात आणि या निश्चयालाच सुरुंग लावण्याचं काम सत्ताधारी म्हणजेच अधिकारी करतात. आता होतंय काय आहे की वर्षानुवर्षाचा शिरस्ता आहे ना, आणि त्यामुळे तो शिरस्ता मोडीत काढून नवे पांडे पाडण्याचं धाडस तुम्ही करू पाहत असाल तर तुमच्या धाडसाला टाचणी मारण्याचं काम, त्यातली हवा काढून घेण्याचं काम असे अधिकारी मंडळी करतात. बोलताना अतिशय गोड बोलतील, अगदी बिलकुल तुमचं काम छान आहे, अमुक आहे, व्हायलाच पाहिजे, आपण करूया, पण काय आम्ही शेवटी शासकीय अधिकारी आहोत, अमुक अमुक हे कागद. आता उदाहरणार्थ समजा एखादं कुठलंही खातं घ्यावं, म्हणजे असं काही नाही आहे, पण एक समजा महिला बालकल्याण विकास हे समजा जर खातं घेतलं की ढीगभर योजना आहेत सरकारच्या, आणि त्या योजनामध्ये त्या जे कुठला बचत गट असेल ज्यामार्फत ती कामं होतात त्यांना त्या बचत गटाला एक वेगळी योजना मिळाली, त्याच्यासाठीचं अनुदान शासनाच्या वतीने येतं, सगळ्या गोष्टी असतात. मग 10 वर्षाचा अनुभव, 15 वर्षाचा अनुभव, सगळ्या त्याचे काही नियम आहेत. हे सगळं झाल्यावरही तुम्ही कसे पात्र नाहीत हे सांगितलं जातं, तुम्ही काहीही करू शकत नाहीत. तुमच्या डोळ्यात देखत ज्याला काम दिलं गेलं, ज्याला ती योजना मंजूर झाली, ढळढळीत दिसतंय, तो कुठंच पात्र नाही आहे, तुम्ही काही करू शकत नाही. आणि त्यामुळं म्हणजे जे असं निष्ठेनं काम करणारे आहेत ते अस्वस्थ होतात. पुण्यश्लोक अहिल्या देवीचं 300 वर्ष आहे, जन्मशताब्दी वर्ष आहे. आता या सगळ्या विषयामध्ये अहिल्यादेवीने कारभार कसा केला होता, त्या कसा चोख वागत होत्या हे सांगण्याचं काम कोणी करत असेल आणि त्याच्यावरतीच जर पाळी येत असेल की पैसे दिल्याशिवाय काम होत नाही, करायचं काय? प्रत्येक माणूस काही देवेंद्र फडणवीसकडे पोचू शकत नाही ना हो. प्रत्येकांच्या तक्रारी काही तिथपर्यंत पोचत नाहीत. ही यंत्रणा सुधारणार कशी आहे? मी उदाहरण फक्त एक महिला बालकल्याणचंही सांगितलं, असं सगळ्या खात्यात आहे. तिकडे बसणारे दुड्डाचारी आहेत, तिसरे तिथे बसणारे दलाल आहेत, आणि काय सत्ता केवळ. मग आता हे काय सत्तेतलं, हा पक्ष गेला आणि तो पक्ष आला, पक्ष कोणता आहे ह्याच्याशी काय कोणाला देणं घेणं नाही. तिथं बसणारा टेबल वरचा म्हणतो की माझ्या टेबलाचा टाका, मला तर पगार मिळतो हो. तुमची फाईल जर पुढे सरकवायची असेल त्याच्यावर वजन ठेवल्याशिवाय ती फाईल पुढे सरकत नाही. मग आता बिन वजन ठेवता फाईल पुढे सरकवायची कशी, हे प्रश्न आहेत. कार्यकर्ते अस्वस्थ होतात. प्रामाणिकपणे काम करायचं का नाही, घरीच बसायचं का, शासनाच्या योजनांचा लाभ घ्यायचाच नाही का, कायम विना अनुदानित तत्वावरच चालवायचं का, लोकाकडनंच, हे ठीक आहे एक सगळं मांडायला, परंतु अशाच पद्धतीनं कारभार होत राहणार का? यात अनेक प्रश्न लोकांच्या मनामध्ये आहेत. हे कुठे तुटणार आहे, हे कुठे बंद होणार आहे?
मग कोण आहे, असं काय होईल का कायम यदा यदा ही धर्मस्य ग्लानिर्भवती भारत ह्याचीच वाट बघायची का? ते कधी येणार, कधी होणार? यातनं कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता आहे. एखाद्याने अगदी चिवटपणे सगळा पाठपुरावा करायचा ठरवला, RTIचे सगळे समजा कागदपत्र मागवले, तरी देखील मेका मारणं सुरूच असतं. आणि याला एक मर्यादा असतात हो. तुम्ही एखादं काम करता म्हटल्यानंतर मग माणसाला वाटतं की हे सगळं सोडून देऊन बसलंय ना, तेवढी मेहनत घेतली, लोकांच्या समोर पदर पसलो आणि काही केलं तर मला करता येईल ना चांगलं, किंवा जे करतात त्यांना ठरवू दे, हातबल होतात. आणि हेच व्हायचं असतं. जसं चित्रपटातलं दृश्य ना, की शेवटी चित्रपटात तर कुठून येतं ना हो, जे वास्तव घडतं तेच दाखवलं जातं. पण बदल कधी होणार, परिवर्तन कधी होणार, या समस्यांनी ग्रासलाय. अस्वस्थ कार्यकर्ता असू दे, कार्यकर्ते असू दे, ज्यांनी 30-30 40-40 वर्ष घासलंय, अतिशय निष्ठेनं काम केलंय, अशा लोकांना हातबल व्हायला होतं. त्यांना असं वाटतं की नाही, मी सोडणार नाही. म्हणजे जसा पाथरवट दगड फुटत नाही तोपर्यंत घण घालत राहतो. त्याला हे माहिती असतं वेळ लागेल, दगड फुटणार आहे, मी फोडल्याशिवाय राहणार नाही. ही जिद्द जेवढे जण बाळगतील, होणार एक ना एक दिवस ह्या यंत्रणेच्या छाताडावर बसून काम करून घेण्याची ताकद कार्यकर्त्याच्या मनात येईल. पण तोपर्यंत ती जी एक जिद्द आहे सातत्याची, ती जिद्द टिकली पाहिजे. आणि केव्हा तरी शासन यंत्रणामध्ये जे बदल करू इच्छित आहेत ना, त्यांनी पण नेमके काय बदल घडले आपल्या काळामध्ये, आपण 5 वर्ष सत्तेत राहिलो, 10 वर्ष सत्तेत राहिलो, मी हा बदल काय घडवू शकलो याचा पण आढावा घेतला पाहिजे. आपल्यावरती कोणाचा तरी अंकुश आहे, कोणीतरी आपल्याला पाहत आहे, केवळ CCTV लावून नाही बरं का, आपल्यावर नजर आहे. ही भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण होणार नाही. हे अधिकाऱ्यांच्या तोपर्यंत त्यांना भीती वाटणार नाही. पण हे आज न उद्या करण्याची गरज आहे. म्हणजे ज्यांनी परिवर्तनाचं कंकण बांधलंय, आम्ही राज नाही समाज बदलणार आहे असं जे सांगतात, त्यात हे बदल घडवून आणण्याची जिद्द त्यांच्याही मनामध्ये आहे. त्या दृष्टीनं ते पावलं टाकतायत हे दिसलं पाहिजे, त्याचं प्रकटीकरण व्हायला पाहिजे. आणि एक 2-4 जण जर पकडले गेले ना, नक्की धसका बसेल. आत्ता या मार्च एंडच्या काळामध्ये तर नुसता धिंगाणा चालू आहे, नुसता पैशाचा पाऊस चालू आहे.
मंत्रालयामध्ये फाईल देतानाच त्या फाईलमध्येच नोटाची बंडलं दिली जातात. हे आज नाही, ही प्रथा आहे वर्षानुवर्षे. ही कधीतरी प्रथा खंड पडणार का? जिद्द, निष्ठा याला न्याय मिळणार का? हा खरा सवाल आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.